कुरूंदवाड नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची धुरा मनीषा उदय डांगे यांच्या हाती सोपवण्यात आली आहे. तसेच प्रभाग क्रमांक दहामधून नगरसेवक पदासाठी प्रशांत दिनकर चव्हाण आणि जुबेरिया साहिल गोलंदाज यांनी अधिकृतरित्या प्रचाराला प्रारंभ केला आहे. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यात तिघा उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांशी घरगुती भेटी, गाठीभेटी आणि संवाद साधून समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या गरजांची माहिती घेतली. नागरिकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि उदंड पाठिंबा यामुळे सर्वच उमेदवारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. या संदर्भात बोलताना मनीषा डांगे, प्रशांत चव्हाण आणि जुबेरिया गोलंदाज यांनी सांगितले की, प्रभागातील जनता सकारात्मक प्रतिसाद देत आहे. विकासाच्या आश्वासक भूमिकेवर आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वावर नागरिकांचा विश्वास असल्यामुळे आम्हाला मोठा पाठिंबा मिळत आहे.
आता प्रत्यक्ष घराघरामध्ये जाऊन लोकांना भेटत असताना एक प्रचंड समाधान वाटत आहे की प्रत्येक घरामध्ये माझा चेहरा ओळखीचा आहे. म्हणजे घरातील, या गावातील, या वार्डातील एकही घर असं नाही आहे की ज्यांना मनीषा उदय डांगे, प्रशांत दादा किंवा गोलंदाज वहिनी माहीत नाहीत, असं एकही घर नाही आहे. याचा अर्थ यापूर्वी आम्ही केलेल्या कामाची ही पोच पावती आहे. जनता अत्यंत हसतमुख मनानं, आनंदानं आणि स्वखुशीनं आमच्या पाठीशी आहे. याच्यामध्ये आम्हाला प्रचंड समाधान आहे. बाकी सगळंच्या सगळं आम्ही जनतेवरती सोडून दिलेलं आहे.
अंदाज प्रभा प्रगा प्रभाग क्रमांक दहामधून मला उमेदवारी भेटलेली आहे.
एक मिनिट, एक मिनिट, हां बोला.
प्रचार करताना आम्हाला इतका प्रतिसाद भेटलेला आहे. याच्या अगोदर माझी सासूबाई उभ्या राहिलेल्या होत्या, त्यांनी आता मला हा पद दिलेला आहे आणि मी माझं नाव दाखवीन हे माझी इच्छा आहे आणि सगळ्यांनी मला प्रोत्साहन करावे हीच माझी आशा आहे. धन्यवाद.